नमस्कार, आपण पाहत आहोत Bahujan Awaj News channel. त्र्याऐंशी कोटी रुपयांची स्मार्ट सिटीमधील स्काडा सिस्टीम पाण्यात, पालकमंत्र्यांसमोरच डॉक्टर आडके यांनी वाचला तक्रारीचा पाढा. सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी आडके हॉस्पिटल, सिव्हिल हॉस्पिटल परिसर येथे भेट दिली असता सोलापूर विचार मंचचे डॉक्टर संदीप आडके व डॉक्टर संतोष आडके यांनी आडके हॉस्पिटल जवळील ड्रेनेजमधून कारंजासारखे वाहत जात असलेल्या महानगरपालिकेच्या पिण्याच्या पाण्याच्या नासाडी तसेच परिसरातील या पाण्यामुळे खराब झालेला रस्ता, रस्त्यावर बांधलेली अनधिकृत मुतारी, रस्त्यावर टाकला जाणारा कचरा, बिड्यांचे पाने, उघड्यावर शौचालय करणारे समाजकंटक अशा तक्रारी केल्या. सोलापुरातील सिव्हिल हॉस्पिटलच्या मागे महानगरपालिकेच्या पाण्याच्या मोठ्या टाक्या व पंप हाऊस देखील आहे. यातून पाण्याचा पुरवठा होतो. येथील संरक्षक भिंत समाजकंटकांनी पाडली आहे. येथून दारुड्या लोकांचा वावर आहे. या पाण्यामध्ये तर एखादी विषारी पदार्थ मिसळला गेला तर फार मोठी जीवितहानी होऊ शकते. जवळपास तीन तास सिव्हिल हॉस्पिटल मागील सिद्धार्थ नगर ते आडके हॉस्पिटल या रस्त्यावरून लाखो लिटर पाणी वाहून गेले. या रस्त्याला अक्षरशः नदीचे स्वरूप आलेले होते. हे पाणी ड्रेनेजमधून बाहेर पडून अश्विनी हॉस्पिटलच्या रस्त्यापर्यंत पोहोचते. या भागात असंख्य पाऊण इंची अनधिकृत नळांची कनेक्शने आहेत. त्यामुळे पाणी सोडल्यापासून ते बंद करेपर्यंत दररोजच येथून लाखो लिटर पिण्याच्या पाण्याची नासाडी होऊन ते पाणी ड्रेनेजमध्ये जाते. दोन महिन्यापूर्वीच येथील सहाशे मिली लिटरची मुख्य पाईपलाईन अनधिकृत नळाच्या छिद्रामुळे चाळण झाल्यामुळे महानगरपालिकेने मोठा खर्च करून नवीन पाईपलाईन घेतलेली होती. त्यानंतर अनेकांनी अनधिकृत कनेक्शन घेतले. त्यावर तोट्या नसल्यामुळे जवळपास तीन तास या नळातून लाखो लिटर पाणी असे रस्त्यावरून वाहत होते. लोकांकडून महानगरपालिका कर रूपात जमा केलेले पैसे असे नासाडी करताना दिसत आहे. एक लिटर पाण्याचे शुद्धीकरण करण्यासाठी महानगरपालिकेस एक रुपया खर्च येतो. पाण्याचे योग्य नियोजन व नासाडी रोखण्यासाठी स्मार्ट सिटी प्रकल्पातून महानगरपालिकेने दोन वर्षापूर्वी स्काडा प्रणाली लावलेली आहे. त्याचा वापर व मेंटेनन्ससाठी दोन हजार तेवीस पासून पुढील पाच वर्षासाठी Lakshmi civil engineering private limited यांना सुमारे ब्याऐंशी कोटी एकोणसत्तर लाख रुपयांचा भत्ता देण्यात आलेला आहे. मे महिन्यातच पाण्याची नासाडी करणाऱ्यावर दोनशे रुपये दंड लावण्याचे निर्देश प्रत्येक प्रभागातील आरोग्य निरीक्षकांना महानगरपालिका आयुक्त यांनी दिलेले होते. एका बाजूला करोडो रुपये खर्चून दुहेरी पाईपलाईन पूर्ण होऊन सुद्धा बहुता बहुतांश सोलापूरमध्ये पाच दिवसात एकदा पिण्यास पाणी येते, परंतु येथे दररोजच लाखो लिटर पाण्याची नासाडी होते. महानगरपालिका रेन वॉटर हार्वेस्टिंग सिस्टीम लावल्याशिवाय इमारतींना वापर परवाने दे देत नाही. या सर्व समस्याबाबत डॉक्टर संदीप आडके यांनी महानगरपालिकेतील आयुक्त सर्व संबंधितांना वारंवार तक्रारी केलेल्या आहेत. परंतु येथील भारतीय जनता पक्ष व शिवसेनेच्या दोन माजी नगरसेवकांनी येथे रस्त्यावरच अनधिकृत मुतारी बांधणे, घराघरामध्ये पाऊण इंची अनधिकृत नळांची कनेक्शन देणे व ते पाणी रस्त्यावर येऊ नये म्हणून जागोजागी ड्रेनेजला छिद्र पाडणे असे प्रकार केलेले आहे. संबंधित या दोन माजी नगरसेवक समोरच डॉक्टर आडके यांनी पालकमंत्र्यांना तक्रारी सांगितल्या. सोलापूर विचार मंचच्या माध्यमातून लढा देऊन आम्ही सोलापूरच्या प्रगतीसाठी विमानसेवा सुरू केली. सोलापूरच्या प्रगतीसाठी अनेक विधायक कामामध्ये आम्ही मदत करत असताना येथील लोकांचा आम्हास नाहक त्रास होत आहे. शहरांच्या अत्यंत रहदारीच्या व मध्यवस्तीमध्ये दररोज लाखो लिटर पाण्याची अशी नासाडी कशी कोणाला दिसत नाही? स्मार्ट सिटीमध्ये हॉस्पिटल जवळच कचरा व घाण करणे अशा विकृत प्रकारावर महानगरपालिका का कारवाई करत नाही, असा संतप्त सवाल डॉक्टर संदीप आडके यांनी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्याकडे उपस्थित केला. यावर या सर्व समस्यावर लवकरच तोडगा काढण्यात येईल असे आश्वासन पालकमंत्री गोरे व आमदार देवेंद्र कोठे यांनी दिले.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच Bahujan Awaj News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.